संत नामदेवराय आणि संत जनाबाईंचा आज 675वा संजीवन समाधी सोहळा पार पडतोय. सोहळ्यानिमित्त विठ्ठल रुक्मिणी मंदिराला आकर्षक सजावट करण्यात आलेली आहे. झेंडू, गुलाब, शेवंती अशा विविध फुलांची सजावट विठ्ठल रुक्मिणी मंदिराला करण्यात आलेली आहे. हे दृश्य आपण पाहतोय. पंढरपूरमधील विठ्ठल रुक्मिणी मंदिराला अशा प्रकारे फुलांची आकर्षक सजावट करण्यात आलेली आहे.
नामदेव महाराजांचा 675वा समाधी सोहळा आहे आणि त्यानिमित्ताच विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीनं आपण बघितलं तर आकर्षक अशा रंगीबेरंगी फुलांची सजावट करण्यात आलेली आहे. विठ्ठलाचा गाभारा असेल, सोळखांबे असेल, चारखांबे असेल, या ठिकाणी जवळपास 2 टन फुलांची आकर्षक अशी सजावट विठ्ठल भक्त पुणे येथील भारत भुजबळ यांनी ती केलेली आहे. आपण भारत भुजबळ जे सजावट करणार आहेत ते माझ्याबरोबर आहेत. काय सांगाल की किती फुलाची सजावट केलेली आहे?
यावेळेस आपण नामदेव महाराजांच्या समाधी सोहळ्यानिमित्त ही फुलांची सजावट केली आहे. या सजावटीमध्ये आपण 2 ते 2.5 टन फुलांचा वापर केलेला आहे आणि यामध्ये भरपूर प्रमाणात गुलाब आणि जिप्सोची फुलं याचा प्रमाणाचा वापर केला आहे, परंतु 20 ते 25 प्रकारची फुलं पण वापरलेली आहे आपण याच्यात.
कोणकोणती फुलं यात वापरलेत?
त्याच्यामध्ये गुलाब आहे, ऑर्किड आहे, जिप्सो आहे, आस्टर, पिवळा झेंडू, लाल झेंडू असे अनेक प्रकारची फुलं आहेत. आणि ही सजावट आज आपण नामदेव महाराजांच्या सोहळ्यानिमित्त, समाधी सोहळ्यानिमित्त आणि सावता महाराजांच्या सोहळ्यानिमित्त आरणगावला सुद्धा ही सेवा केलेली आहे आपण. आणि हे माझं प्रथमच वर्ष आहे, पण मला एकच सांगायचं आहे की आषाढी एकादशीला आपण दरवर्षी करतच असतो सेवा, पण यावर्षी नामदेव महाराजांची पण सेवा करण्याची संधी मिळाल्यामुळं मी खूप आनंदी आणि खूप भाग्यवान आहे.
माऊली डांगे, pudhari news, pandharpur.